पानिपतकार आणि 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष साहित्यिक विश्वास पाटील यांनी खोपोली येथे येऊन ज्येष्ठ दिवंगत साहित्यिक र. वा. दिघे यांच्या निवासस्थानी आणि स्मारकाला भेट देऊन आदरांजली वाहिली. पाटील यांनी यावेळी आचार्य अत्रे आणि अण्णाभाऊ साठे यांच्यासह र. वा. दिघे यांना आपले साहित्य क्षेत्रातील गुरु मानले आणि अध्यक्षपदाचा मान स्वीकारण्यापूर्वी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण येथे आल्याचे सांगितले. या भेटीदरम्यान विश्वास पाटील यांनी माय मराठी आणि साहित्य संवर्धनासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. ते म्हणाले, माय मराठी जागवण्यासाठी माझ्यासह सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न करणे गरजेचे आहे. मोबाईल संस्कृतीमुळे तरुण पिढी धोक्याच्या दिशेने जात असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. त्यांनी पालक आणि शिक्षकांना याविषयी जनजागृती करण्याचे आवाहन केले. या भेटीवेळी दिघे स्मारकाच्या प्रवेशद्वारावर खोपोली नगर परिषदेचे मुख्य अधिकारी पंकज पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच खोपोलीकरांच्या वतीने माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर यांनी शाल देऊन विश्वास पाटील यांचा सत्कार केला. यावेळी खोपोली शहरातील अनेक साहित्यिक, कवी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.